नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी आणि इचलकरंजी अलीकडेच नगरपालिकेची महानगरपालिका म्हणून मान्यता मिळाली आहे. तर या इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील क्षेत्राचा समावेश या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघास दोनशे एकोणऐंशी क्रमांक दिलेला आहे. आणि हा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात एकूण दहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर उर्वरित चार विधानसभा मतदारसंघ आणि शेजारील सांगली जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये संघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. शहरी मोठ्या प्रमाणावरती लोकवस्ती असल्या कारणाने क्षेत्रफळाच्या दृष्टीने छोटा असल्याचं असं दिसून येते. आणि कापड उद्योगासाठी मँचेस्टर म्हणून ओळखलं जाणारं हे शहर आहे, कारण मोठ्या प्रमाणावरती कापड उद्योग या शहरामध्ये आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सोळा हजार आठशे शहाऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे सुरेश हळवणकर यांना सदुसष्ट हजार शहात्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे एकोणपन्नास हजार आठशे दहा मताच्या मताधिक्याने अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे सुरेश हळवणकर हे विजयी झाले होते.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं होतं आणि भाजपचे सुरेश हळवणकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे प्रकाश आवाडे यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती. आणि पूर्वी काँग्रेसमध्ये असणारे प्रकाश आवाडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि ते विजयी झाले. त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला, विद्यमान आमदार सुरेश हळवणकर यांचा. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला आणि चौथ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिले जातात त्यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.